विधिमंडळाच्या दैनंदिन कामकाजाचं समालोचन आता प्रसारित करत आहोत. सुरुवातीला विधानसभेतील कामकाजाचं समालोचन. लेखक आहेत किशोर आपटे, वाचक स्वर अदिती बापट यांचा.
विधानसभेत अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या दुसऱ्या सप्ताहातील दुसऱ्या दिवशी अर्थसंकल्पावरील सर्वसाधारण चर्चा, प्रश्नोत्तर, लक्षवेधी नियम 293 अन्वये सत्ताधारी आणि विरोधी सदस्यांचे चर्चेचे प्रस्ताव, अशासकीय कामकाज असे भरगच्च कामकाज कार्यक्रम पत्रिकेवर दाखवण्यात आले होते. हेच आजच्या कामकाजाचं वैशिष्ट्य सांगता येईल. विधानसभेत प्रश्नोत्तरांच्या तासाने कामकाजाची सुरुवात झाली. चंद्रपूर जिल्ह्यात कोळसा खाणीमुळे शेतीच्या नुकसानीबाबत बंटी भागंडिया यांचा तारांकित प्रश्न गाजला. दालनात बैठक घेऊन खनिकर्म आणि महसूल अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मार्ग काढण्याचं उत्तर मंत्री देसाई यांनी दिलं. अक्कलकुवा धडगाव तालुक्यातील गावांना वीज तसंच पाणीपुरवठा होत नसल्याबाबत आमशा पाडवी यांच्या तारांकित प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. अपारंपरिक ऊर्जा योजनेद्वारे येत्या 2 वर्षात सन 2011च्या जनगणनेनुसार या दोन्ही तालुक्यातील गावांना वीज आणि पेयजल देण्याचं नियोजन असल्याचं ते म्हणाले. राज्यातील रस्ते अपघाताबाबत काशीनाथ दाते आणि अन्य सदस्यांचा तारांकित प्रश्न होता. त्यावर उत्तर देताना परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यात रस्ते अपघाताचं प्रमाण कमी होण्यासाठी करत असलेल्या उपाययोजनेची माहिती दिली. प्रश्नोत्तरांच्या तासानंतर भाजपा सदस्य सुधीर मुनगंटीवार यांनी विधानसभेत सदस्यांकडून करण्यात आलेल्या वक्तव्यांची कामकाजात नोंद केली जाते, मात्र त्याबाबतची असुधारित प्रत सदस्यांना पूर्वी उपलब्ध होत असे, मात्र सध्या प्रतिवेदकांची संख्या कमी असल्यानं ती उपलब्ध केली जात नाही. सदस्यांना त्यांचे कामकाजातील वक्तव्य चुकीचे रेकॉर्डवर जात असेल तर सुधारण्यासाठी अशी प्रत पुन्हा मिळण्याची व्यवस्था करण्यात यावी, असं ते म्हणाले. यावेळी औचित्याच्या मुद्द्याद्वारे नाना पटोले यांनी सभागृहाचं कामकाज घाईने चालवलं जात असल्यानं अनेक सदस्यांना त्यांच्या विभागाच्या समस्या देखील मांडता येत नसल्याचा मुद्दा मांडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता मुंडे मंत्रिमंडळाचे सदस्य नसल्याचं सांगितलं. सुधीर मुनगंटीवार म्हणाले की सरकारचं कामकाज होत असतं, मात्र सदस्यांचं आश्वासन समितीने दिलेल्या आश्वासनाची पूर्ती केल्याचं सांगण्यात आलं तरी प्रत्यक्षात याबाबत कारवाई होत नाही. अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी याबाबत लक्ष घालून सदस्यांच्या सूचनांप्रमाणे कार्यवाही करण्याबाबत कार्यालयाला आदेश देण्याचं आश्वासन दिलं. यावेळी भास्कर जाधव यांनी सभागृहात लक्षवेधी स्वीकृत झाल्यानंतर त्या लावण्यात येतात आदी मुद्दे उपस्थित केले. याबाबत सदस्यांच्या सूचना रास्त असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. सदस्यांना त्यांच्या वक्तव्यांची प्रतिलिपी देण्यासाठी नव्या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात यावा, तसंच लक्षवेधीबाबत देखील कार्यवाही करण्याबाबत अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी अंमलबजावणी करण्याचे मान्य केले. त्यानंतर स्थगन प्रस्तावाच्या सूचना दालनातच फेटाळण्यात आल्याचं अध्यक्ष राहुल नार्वेकर म्हणाले. मात्र नाना पटोले, विजय वडेट्टीवार यांच्या जनहिताच्या मुद्द्यांना मांडण्याची अनुमती त्यांनी दिली. त्यानंतर लक्षवेधी सूचनांचं कामकाज घेण्यात आलं. राज्यातील प्रार्थनास्थळं आणि इतर ठिकाणी असलेल्या बाबत सरकारनं नियमावली तयार केली आहे. या संदर्भात जबाबदारी निश्चित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणात संबंधित पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षकांवर जबाबदारी निश्चित केली. या पोलीस निरीक्षकांनी कारवाई केली नाही तर त्यांच्यावरच कारवाई करण्याचा इशारा मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. राज्यातील भोंग्यांसंदर्भात प्रश्न देवयानी फरांदे यांनी विधानसभेत उपस्थित केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की कुठेही भोंगा लावताना परवानगी घेतली पाहिजे. या संदर्भात असलेले नियम सभागृहात स्पष्ट केले. कायद्यानुसार अधिक डेसिबल एखादा भोंगा वाजत असेल तर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला कारवाई करण्याचे अधिकार केंद्र सरकारनं दिले आहेत, असं ते म्हणाले. राज्यात रहिवाशी इमारतीमध्ये बियर आणि लिकर शॉप उघडताना त्याबाबत महेश लांडगे आणि अन्य सदस्यांची लक्षवेधी होती. पुण्याचे पालकमंत्री आणि उत्पादन शुल्क मंत्री अजित पवार यांनी याबाबत नव्यानं तयार होणाऱ्या रहिवाशी इमारतीच्या सोसायटीचे ना हरकत प्रमाणपत्र अनिवार्य करण्याबाबत कार्यवाही करण्यात येईल असं सांगितलं. त्याशिवाय पुण्याच्या पोलीस आयुक्त तसंच पोलीस अधीक्षक यांच्यामार्फत विनाहरकत प्रमाणपत्र न घेताच सुरू असलेल्या बार आणि दारू दुकानांबाबत माहिती घेऊन कार्यवाही करण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. मुंबई गोवा महामार्गाबाबत भास्कर जाधव यांच्या लक्षवेधी सूचनेवर सभागृहात चर्चा गाजली. भोसले यांनी डिसेंबर 2026 पर्यंत हा महामार्ग काम पूर्ण करून जनतेच्या सेवेत दाखल करण्याचं नियोजन असल्याचं सांगितलं. लक्षवेधीच्या कामकाजानंतर सन 2025-26 या वर्षाच्या अर्थसंकल्पीय मागण्यांवरील चर्चा पुकारण्यात आली. या चर्चेची सुरुवात करताना शिवसेना ठाकरे गटाचे नेते भास्कर जाधव यांनी विशेष करून कोकणाच्या प्रश्नावर भाष्य केलं. ते म्हणाले की कोकणातील पर्यटन, फळबाग विकास, डोंगरी विकास या विभागांसाठी अर्थसंकल्पात कोणतीच तरतूद नसल्याकडे त्यांनी लक्ष वेधलं. विजय वडेट्टीवार यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या सोयाबीन खरेदीसह हमीभावाचा तसंच कृषी विम्याच्या प्रश्नावर अर्थसंकल्पातून काही ठोस उपाययोजना करण्यात आल्या नसल्याबाबत लक्ष वेधलं. अर्जुन खोतकर यांनी यावेळी अर्थसंकल्पाबाबत वित्तमंत्री अजित पवार यांचं अभिनंदन केलं. राज्य सरकारकडून मराठवाड्यातील मोसंबी उत्पादकांसाठी अर्थसंकल्पात भरीव मदत देण्याची मागणी त्यांनी केली. जितेंद्र आव्हाड यांनी संभाजीराजेंच्या स्मारकाबाबत राज्य सरकारनं घोषणा केली, मात्र संभाजीराजे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबाबत बदनामीकारक वक्तव्य करणारा कोरटकर सोलापूरकर यांच्यासारख्यांवर राज्य सरकारनं कारवाई केली नसल्याचं आव्हाड म्हणाले. अमीन पटेल यांनी अर्थसंकल्पात भांडवली गुंतवणूक कमी केल्याबाबत नाराजी व्यक्त केली. हे समालोचन लिहून पूर्ण होत असताना सभागृहात अर्थसंकल्पीय अनुदानाच्या मागण्यांवरील सर्वसाधारण चर्चा सुरूच होती.
विधानसभेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं, लेखक किशोर आपटे. यानंतर विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन ऐकूयात. लेखक आहेत अनुराग कांबळे.
सर्वसामान्य जनता, शेतकरी यांची सरकारनं दिशाभूल केली असून गुलाबी स्वप्न दाखवत घोषणांचा मोठ्या प्रमाणात पाऊस पाडला. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांची सरकारवर टीका. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राला लाभलेले एक कुशल नेतृत्व असून त्यांना साथ देणारे दोन्ही उपमुख्यमंत्री धडाडीचे आहेत. फडणवीसांनी शेतकरी केंद्रीय दृष्टिकोन सातत्यानं आपल्या धोरणातून समोर आणला. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांचे कौतुकोद्गार.
चर्चगेट येथील HR महाविद्यालयात अनधिकृत बांधकाम असल्यास त्याची तपासणी करून त्यावर तत्काळ कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांची माहिती. संक्रमण शिबिरातील गाळ्यांची विकासकांकडून येणारी थकबाकी लवकरात लवकर वसूल करणार, गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. शासन जमा असलेल्या आकारपड जमिनी प्रचलित बाजार मूल्याच्या 5% रक्कम भरून शेतकऱ्यांच्या नावे पुन्हा करून देणारे महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 सभागृहात पारित. ही होती विधान परिषदेची आजची क्षणचित्र. विधिमंडळाच्या दुसऱ्या आठवड्यातल्या दुसऱ्या दिवसाच्या कामकाजाची सुरुवात विशेष बैठकीनं झाली. उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांना महाराष्ट्र विधानसभा नियम 260 अन्वये विरोधी पक्षाचा प्रस्ताव मांडण्याची अनुमती दिली. प्रस्तावावर बोलताना दानवे म्हणाले की सर्वसामान्य जनता, शेतकरी यांची सरकारनं दिशाभूल केली असून गुलाबी स्वप्न दाखवत घोषणांचा पाऊस सरकारनं पाडला आहे. मात्र या योजनांसाठी ऑनलाईन अर्ज करणाऱ्या शेतकऱ्यांचा अपेक्षाभंग होत असल्याचा आरोप दानवे यांनी केला. नांदेडमधील तेलंगणाच्या सीमेलगत असलेल्या लोकांनी तेलंगणात अनुदान अधिक मिळत असल्यामुळे ठिबक सिंचन योजनेची तेथून खरेदी केल्याची बाब त्यांनी निदर्शनास आणली. राज्याच्या 2025-26 या आर्थिक वर्षातील अर्थसंकल्पात मराठवाडा वॉटर ग्रीड योजनेसाठी काहीच तरतूद करण्यात आली नाही, याबद्दल दानवे यांनी टीका केली. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी सत्ताधारी पक्षाच्या वतीनं नियम 200 अन्वये कृषी विभागाच्या प्रस्तावावर मत मांडलं. ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शेतकरी केंद्री दृष्टिकोन सातत्यानं आपल्या धोरणातून समोर आणला आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड, नदी जोड प्रकल्प, सोलर फीडर, कर्जमाफी, 1 रुपयात पीक विमा, नमो शेतकरी महासन्मान योजना अशा योजनांच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना ताकद देण्याचा प्रयत्न केला आहे. यानंतर सभागृहाची नियमित बैठक दुपारी 12 वाजता सुरू झाली. चर्चगेट येथील HR महाविद्यालयात अनधिकृत बांधकाम असल्यास त्याची तपासणी करून त्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल, असं आश्वासन मंत्री शंभूराज देसाई यांनी सदस्य सुनील शिंदे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नाच्या उत्तरादाखल दिलं. महाविद्यालयात अग्निसुरक्षेच्या मार्गदर्शक तत्वांचं पालन होत नसल्याबाबत प्रश्न सदस्य शिंदे यांनी उपस्थित केला होता. मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळाच्या संक्रमण शिबिरातील गाळ्यांचे जानेवारी 2025 अखेर रक्कम रुपये 172 कोटी 50 लाख अधिक त्यावरील विलंब आकार रुपये 119 कोटी 84 लाख असे एकूण 292 कोटी 38 लाख रुपये थकीत असून त्याची तातडीनं वसुली करण्यात येत असल्याची माहिती गृहनिर्माण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी दिली. निरंजन डावखरे यांनी उपस्थित केलेल्या तारांकित प्रश्नावर ते उत्तर देत होते. तसंच संक्रमण शिबिरातील घुसखोरांना काढण्याचं धोरण ठरवण्यासाठी बैठक घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलं. त्यानंतर संसदीय कार्यमंत्री चंद्रकांत पाटील यांनी विधान परिषदेच्या वर्ष 2025च्या पहिल्या अधिवेशनात वर्ष 2024च्या पाचव्या अधिवेशनात दिनांक 16 डिसेंबर 2024 ते दिनांक 21 डिसेंबर 2024 या कालावधीत मंत्री महोदयांनी विधान परिषद सभागृहात दिलेल्या एकूण 22 आश्वासनांची यादी तसंच सन 2024 हे पाचवे अधिवेशन संस्थगित झाल्यानंतर पूर्तता करण्यात आलेल्या एकूण 41 आश्वासनांच्या पूर्ततेची विवरणपत्र यादीसह विधान परिषदेच्या सभागृहाच्या पटलावर ठेवले. सन 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 1, महाराष्ट्र जमीन महसूल संहिता सुधारणा विधेयक 2025 सभागृहात पारित करण्यात आलं.
विधान परिषदेतील कामकाजाचं समालोचन आत्ता आपण ऐकलं. लेखक अनुराग कांबळे, वाचक स्वर अदिती बापट यांचा होता. आजचं विधिमंडळ हा कार्यक्रम आपण ऐकला आकाशवाणी महाराष्ट्राच्या मुंबई केंद्राच्या अस्मिता वाहिनीवरून.